ग्रामीण भागातल्या मराठी शाळांना कोण वाली आहे असा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. ग्रामीण भागांमधील शाळांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. कुठे छप्पर उडाले आहेत, कुठं गळती लागलेली आहे, तर कुठे भिंतीला तडे गेलेले आहेत. सरकारी अनास्थेमुळे आज विद्यार्थी जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत आहेत. पाहूयात.
सांगा कसं शिकायचं? पुढाऱ्यांनो, मराठी शाळांना कोण वाली? मुलांच्या सुरक्षेची जबाबदारी कुणाची? राज्यभरात सध्या मराठी भाषा, मराठी शाळा यावरून राजकीय रणकंदन सुरू आहे. मात्र मराठी भाषा जिथं शिकवली जाते त्या राज्यातील ग्रामीण भागांमधील मराठी शाळांकडे कुणाचं लक्ष तरी आहे का, असा संतप्त सवाल आता उपस्थित केला जातोय. तुम्हीच पहा काय अवस्था आहे ग्रामीण भागांमधील मराठी शाळांची. ही आहे चंद्रपूर जिल्ह्याच्या सावली तालुक्यातील सोनापूर गावातील जिल्हा परिषदेची शाळा. मोडकं छत, गळक्या भिंती, तुटलेल्या खिडक्या आणि वर्गात तुटलेल्या फळा आणि बाक अशी या शाळेची अवस्था. 76 वर्ष जुनी असलेली ही जिल्हा परिषदेची शाळा सरकारी अनास्थेमुळे दुर्लक्षित आहे. 2 महिन्यांपूर्वी गावात आलेल्या वादळी वाऱ्यामुळे शाळेचं छत उडालं. शाळेचं मोठं नुकसान झालं. शाळेच्या मुख्याध्यापकांनी चंद्रपूरच्या जिल्हा परिषद शिक्षण विभागाला शाळेच्या दुरुस्तीसाठी पत्र पाठवलं. मात्र शिक्षण विभागानं या पत्राकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे आज या शाळेतील विद्यार्थ्यांवर उघड्यावर अभ्यास करण्याची वेळ आली आहे.
शाळेची दुरवस्था झालेली आहे. तरी शासनाने त्वरित ह्या शाळेकडे लक्ष देऊन पाठपुरावा करण्यात यावे आणि आम्हाला लवकरात लवकर दुरुस्ती करून देण्यात यावे.
जोराचं वादळ आणि पाऊस आलं, त्याच्यामध्ये आमच्या शाळेचं हे तुम्हाला दिसतच आहे, संपूर्ण छप्पर हे उडालेलं आहे. जो वर्ग तिथे बसत होता तो रंगमंचावरती बसतो आणि एका वर्गामध्ये जिथे चौथा वर्ग भरत होता त्या ठिकाणी 3-3 वर्ग भरतात. ही परिस्थिती आता आलेली आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या शाळेसाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी योग्य न्याय द्यावा.
चंद्रपूरमध्ये एका शाळेतल्या विद्यार्थ्यांना वाली कोण असा प्रश्न आता निर्माण झालाय, कारण या विद्यार्थ्यांना उघड्यावर शिक्षण घेण्याची वेळ आली.
Zee 24 तासच्या बातमीनंतर चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांनी शाळेची दुरुस्ती करण्याचं आश्वासन दिलंय.
मात्र शाळा सुरू झाली तरी शाळेच्या दुरुस्तीकडे अखेर या शाळेतल्या विद्यार्थ्यांना उघड्यावर शिक्षण.
शनिवारला मी सीओशी बोललेलो या विषयावर. सीओनी सांगितलं की याच आठवड्यामध्ये त्याचं दुरुस्तीचं काम केलं जाईल. मी जबाबदारी घेतो आणि त्यांना सीओंना सांगून हे लवकरात लवकर करायला लावतो.
बरं, ही परिस्थिती का एकाच शाळेतली नाही, साताऱ्यातील सायळी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेचीही हीच अवस्था.
आता ज्या शाळेत आलोय तिथली जी भीषण परिस्थिती मी तुम्हाला दाखवतो. मी जावळी तालुक्यातलं हे सायली गावातली शाळा आहे आणि या शाळेतली भीषण परिस्थिती मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी या शाळेची एवढी वाईट अवस्था आहे की विद्यार्थ्यांना अक्षरशः या ठिकाणी बाहेर बसावं लागतंय. का तर त्याला कारणही तसंच आहे, कारण इथल्या ज्या काही इमारतीला पूर्ण इमारत ही गळकी इमारत झालेली आहे. या ठिकाणी प्रत्येक वर्गामध्ये या ठिकाणी जे वर्ग आहेत त्या वर्गांमधली अवस्था मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सर्व जी वरचा स्लॅब आहे तो गळतोय आणि त्याच्यामुळं या ठिकाणी पाणीच पाणी या वर्गामध्ये झालेलं आहे.
शाळेची जीर्ण इमारत, भिंतींना तडे, गळका स्लॅब, पाणी गळतं म्हणून जागोजागी ठेवलेली भांडी, वर्गात बसणं अशक्य झालंय म्हणून व्हरांड्यात बसून विद्यार्थी शिकतायत. बरं, शाळेची पटसंख्या ही फक्त 4. शाळांची अवस्था ही असेल तर ग्रामीण भागातील मुलं शिकणार कशी? तरीही या शाळेमध्ये याच अवस्थेमध्ये विद्यार्थी शिकतायत, केवळ एका आशेनं की या शाळेची दुरुस्ती होईल आणि आपण पुन्हा एकदा वर्गात बसू.
इमारत खूप जुनी झाली आणि पावसाच्या पाण्यामुळे सगळं पाणी आत येतं, गळतं सगळं. शाळा व्यवस्थित झाली पाहिजे, आम्हाला वर्गात बसायचं.
तर मुलांचा जीव गेल्यावर शासनाला जाग येणार का, असा सवाल ग्रामस्थ विचारतायत.
गळती म्हणजे सगळी पडायच झाली. आता हे पोपट सगळं तुटले ते, ह्याला काय करायचं? मग सरकारने हे पोरांना काय झालं किंवा शिक्षकांना काय झालं तर त्याची जबाबदारी सरकारनेच घ्यावी.
मुलं शाळेत बसायला सुद्धा भ्यायला लागले. आता त्याचं काय करायचं? मग आमचं हे दरवर्षी येते ती, जाते ती, नेते ती, बोलते ती आणि काहीच करत नाही.
एकीकडे शाळा धोकादायक बनल्यात तर दुसरीकडे शाळेचा प्रवासही धोकादायक बनलाय. पालघरच्या विक्रमगड तालुक्यातील घाणेघर इथं 150 विद्यार्थी रोज लाकडी साकवावरून ये जा करतात. पूल बांधण्याची मागणी वारंवार करूनही प्रशासनाचं मात्र सपशेल दुर्लक्ष. सांगा मग आता या सगळ्या विद्यार्थ्यांनी कसं शिकायचं? काही दिवसांपूर्वीच मुंबईच्या मानखुर्दमधील पालिकेच्या शाळेत एकाच खोलीमध्ये 8 वर्ग भरवले जात होते. Zee 24 तासनं हा सर्व प्रकार समोर आणला आणि त्या बातमीनंतर प्रशासनाला खडबडून जाग आली. अखेर त्या विद्यार्थ्यांना स्वतंत्र वर्ग मिळाले. त्यामुळे अशा शाळांसाठी Zee 24 तासनं मोहीम हाती घेतली आहे. सरकार याची दखल घेत नाही तोवर Zee 24 तास याचा पाठपुरावा करत राहणार हे निश्चित. Bureau report, Zee 24 Taas.